नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये आलेलो आहोत. हे बघा, काल अवकाळी पाण्यानं हे बघा दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आपण. हे बघा, अशी अवस्था झाली आहे आपल्या हरभऱ्याची. हे बघा, पूर्ण म्हणजे तो झोपला गेलेला आहे, पण गारपिटीनं नुकसान नाही झालं आपलं. या हरभऱ्याला काही नुकसान नाही आहे तिथलं, कारण की हा हरभरा हिरवा होता आणि जिथं टाले टाले पडलेले होते सोंगणीचे, म्हणजे वाळलेला हरभरा होता, तिथे मात्र घाटे फुटलेले आहे थोडेफार. कारण की ते पण जसं आपण जो प्लॉट बघितला कालचा प्लॉट, त्या प्लॉटमध्ये कसं होतं, असा होता शेतकरी मित्रांनो. हे असं आहे बघा, नाही का, हे बघा, असं असं जर हरभरा असेल तर इथचे घाटे फुटतात शेतकरी मित्रांनो याचे. तर आपलं या दुबारच्या प्लॉटमध्ये पाहिजे असं नुकसान नाही आहे शेतकरी मित्रांनो. फक्त काय आहे, असा झोपला गेलेला आहे एक साईड. हे बघा, पहिले आपल्याला तर अंदर येता नव्हतं येत, आता ह्या हवा जितली होती की तो एक साईड झाला शेतकरी मित्रांनो, पूर्ण एक साईड. हे बघा, आहे का नाही, तुम्हाला दिसत असेल, पा पूर्ण झोपला गेलेला आहे तो. आता अंदर नाही जात आहेत शेतकरी मित्रांनो इथून, आहे पूर्ण झोपला गेलेला आहे आणि अंदर पण माल पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो. ह्या हरभरा इथला वाढलेला होता की असं वाटत होतं की माल आहे नाही. या हरभऱ्याला काही धोका नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता जसजशी ऊन तपेल तस तसं हे मोकळं होणार. हे बघा, आहे ना, हे बघा, आपण अंदरपर्यंत आलो आहे आता. आता बघा माल पकडलेला आहे आपल्या हरभऱ्यानं. हे बघा, हे चांगलं ब्रँचेस चांगले केलेले होते तरी पण हे बघा, आहे इकडे जास्त वाढलेला आहे म्हणून ह्या एकामेकाच्या याच्यावर झोपलेला आहे. हे आहे असा नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण हरभरा बघा, आहे ना, किती नुकसान झालेलं आहे आपलं हरभऱ्याचं. आता ह्या हिरवा आहे, ह्या ह्या हे जे घाटे आहे हिरवे घाटे, याला थोडासा मार बसलेला आहे बघा. हाय म्हणजे असं जास्त नुकसान नाही बसलं. आता जे काही पोचट गाठे होते ना याचे पोचट गाठे, त्याला जर मार बसला असन आणि त्याच्यातली जर गॅस निघाली असन ते काही भरत नाही, नाही का. असं जसे म्हणजे हे पोचट गाठे राहतात शेंड्यावर, हे बघा हे पोचट गाठे आहे हे, याला जर मार बसला बसला असन हे भरत नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर इथेही थोडंफार नुकसान आहे शेतकरी मित्रांनो, कारण की इथेही जे हिरवे गाठे होते, पोचट गाठे हिरवे, ते काही भरले नव्हते, त्यालाही गारपिटीनं थोडासा मार बसलेला आहे आणि ते पण जे फुटलेले आहे गाठे ते भरणार नाही आता, गॅस निघाली ना त्याच्यातली. जे काही हिरवे गाठे भरलेले आहे ते आपले स चांगले आहे शेतकरी मित्रांनो. जसे हे बघा, हे हे भरलेले आहे हिरवे गाठे आहे ना, हे बघा, तर हे गाठे हिरवे भरलेले आहे. अंदर जिथला ह्या जिथला ह्या पतला पतला आहे ना शेतकरी मित्रांनो, याच्यात थोडासा गारपिटीचा मार बसलेला आहे इथे. आणि जिथं डाट आहे, असा डाट ते बघा तुम्हाला डाट दिसून राहिला, इथे काही थोडासा गारपिटीचा मार काही त्यानं बसला नाही आहे. हे बघा पोहे, ठस भरण आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे असे जर हिरवे गाठे हे तर आपल्या ह्या पतला होता इथं शेतकरी मित्रांनो, ह्या लवकर आलेला होता आणि ह्या हरभऱ्याला गारपिटीचा मार बसलेला आहे. अंदर काही गारपिटीचा मार बसला कारण की तो दाट होता, दाट होता म्हणून याच्या कारणानं तो एकामेकाच्या याच्यावरच तो पडलेला आहे आणि उभाच दिसते अंदर, तिथे काही घुसता येत नाही आता. आता ह्या पतला आहे, इथची जागा थोडीशी मुरमाटी आहे तर अलग अलग झाला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा तुम्हाला दिसतेस हे ना, असा एक साईड झोपलेला आहे. हे इथलं नुकसान झालं आपलं हरभऱ्याचं. दहा एकर हरभरा आपला ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो. जे काही आपली अपेक्षा होती ते कमी झालेली आहे आता, कारण की इकडं गारपिटीचा तडाखा जास्त आहे ह्या भागात, आपल्या ह्या इकडल्या शेतामध्ये, कारण की बराचसा हरभरा आपला झोपलेला आहे. हे बघा हे, आणि इकडे ही गारपीटचं प्रमाण जास्त आहे, कारण की इथं हिरवे घाटे फुटलेले आहे शेतकरी मित्रांनो. तिथे फक्त वायलेच फुटले, त्या शेतामध्ये वायलेच फुटलेले आहे आणि इथे हिरवे फुटलेले आहे. म्हणजे हिरवे म्हणजे कसे, आता हे जे मोठे घाटे आहे हे बघा, ह्या काही काही हिरवे घाटे फुटलेले आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवतोच आता. पण थोडंफार नुकसान कमी आहे इथे तिकडल्यापेक्षा, कारण की हा हिरवा हरभरा होता. आता ऊन तपली तर बरं शेतकरी मित्रांनो, नाही तर या घामिसते. आता ऊन तपली पाहिजे, याले उन्हीची आवश्यकता आहे. इथलं नुकसान झालं आपलं.
तुमच्या इकडं अशी गारपीट आली का शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. बघा हे तुम्हाला दाखवतोच आहे, खूप नुकसान आहे. हे असं व्हायलाच नव्हतं पाहिजे. जमीन तर लय उचलली होती आपली, नाही का. आता शेंड्यावरचे घाटे भरून जाईन, पाणी वरचा आला असा आहे तर. बघा हाय, आता सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की नाहीतर ह्या इथल्या वाढलेल्या हरभऱ्यात ह्या हरभरा काळपट पडते शेतकरी मित्रांनो, काळपट पडन, कारण ह्या पाला सडते ना. हवा लागली पाहिजे, हवेनं हवाही असली पाहिजे, नाहीतर अजून जर आज पाणी आला झालं जशांच्या तसे अजून नुकसान होते. आता इकडला हरभरा उभाच आहे शेतकरी मित्रांनो, बघा आहे, फक्त तिकडलीच त्याच पट्टीवर आहे थोडासा तडाखा. इकडे बघा, इकडे हिरवाच आहे. आता आपल्याला अंदर फिरू देते शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी आला, खार निघून गेला, खार नाही. हे बघा हाय, इकडे पण माल पकडलेला होता शेतकरी मित्रांनो, इथला वाढलेला असून माल आपला बऱ्यापैकी पकडला आहे. हे बघा हाय, है ना. पण आता हे गारपीट आली, गारपीटीने सारं नुकसान करून टाकलं. तरी आपल्याला अंदर फिरता नाही येत, कारण की एकामेकाच्या याच्यावर पडलेला आहे. आपला पाय जर पडला तर जो की घाटे काही फोचट घाटे ते फुटतात. तर ह्या हिरव्या घाट्याला काही जास्त काही नुकसान झालं नाही गारपिटीनं, थोडंफार झालेलं असेल पण जास्त नाही झालं जसं आपलं त्या प्लॉटमध्ये झालं, कारण की तिकडे सोंगाले झालेला होता. बघा हाय, तर तुमचं असंच नुकसान झालं आहे का शेतकरी मित्रांनो? तुमच्या इकडे जर गारपीट आली असेल तर असं नुकसान होते. गारपीट नसन आली तर काहीच नाही होत हरभऱ्याला. पाणी ये ना किती काय, फक्त गव्हाचं नुकसान होते, गारपीट येऊ का पाणी येऊ. <clears throat> आपली पालक पालकही गेली. हे बघा, पालक समार लावला होता, पालकी नाही सर नुसताना भूत करून टाकलं पालकीले. समार बघा कसा होतं पहिले ना आता कसा झाला. इथे म्हणा जाग्यावर काही होत नाही, चालतेच आहे, आपली शेतीच आहे. हे बघा इथे माल माल बघा असा आहे. आणि ह्या जो प्लॉट होता आपल्या शेजारीच, या प्लॉटला अजून माल पकडायचाच आहे शेतकरी मित्रांनो. फक्त फुलावर होता, ह्या फुलावर आणि थोडंसं घाटे पकडायला सुरुवात झालेली होती या प्लॉटला.
ह्या प्लॉट पण चं नुकसान नाही आहे तिथलं, ह्या प्लॉट अजून वाढेल. पण आपला जो माल आहे ह्यावाला शेजारीच आहे बघा, आहे का नाही. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा या अवस्थेत असेल तर तिथलं काही नुकसान झालं नाही आहे, कारण की मालच नाही आहे हरभऱ्याला, कुठचं नुकसान होईल. फक्त झाडाला थोडीशी दुखापत होते, म्हणजे झाड वाकल्या जाते, गुंतल्या जाते, सडते पाला जर ऊन नाही तपली तर. अशा मालाला जर पाणी आला, याच्यातले घाटे पकडले, ते पोचट घाटे राहते ना हिरवे, त्याला जर गारपिटीचा मार लागलेला असेल ते फुटतात, त्याच्यातले गॅस बाहेर निघतात ना, ते कसे भरण मग. आणि जे भरलेले घाटे आहे हिरवे त्याच त्याला काहीच नाही होत शेतकरी मित्रांनो, ते मजबूत राहते, टणक राहते, ते काही फुटत नाही, तिथलं काही नुकसान होत नाही. हे बघा, आहे पूर्ण बघा, या हिरव्या हरभऱ्याला काही नाही, फक्त झोपलेला आहे या माल आपला बरोबर आहे, बरोबर आहे, काही नाही झालं थोडंसं मालाले. फक्त या आता इथलीच चिंता आहे याची, काय हा घामीजला नाही पाहिजे. आता तर आपण काही हवा पंखा लावू नाही शकत आता, जशी ती <laughs> तालपत्री नाही टाकू शकत. कसं आहे आता उन्हीची आवश्यकता आहे, आता काही पाणी नाही पाहिजे, जे झालं ते झालं आता. आता काही येऊ नको म्हणा दोन एक महिने नाही नाही इथलं नुकसान आहे आपलं यंदा हरभऱ्याचं. दहा एकरात ॲव्हरेज घटला आपला शेतकरी मित्रांनो यंदा. मी सांगू तुम्हाला शेतकरी मित्रांनो का बा समोर लय कारण आहेत आपल्या, किती लागन ॲव्हरेज काय लागन हे बघा आहे. आता इथला चांगला आपल्या दोन्ही प्लॉटला हरभरा आहे ना, काही सांगता येत नाही समोर काय होईल काय नाही. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गहू बघूया शेतकरी मित्रांनो, गव्हाचं किती नुकसान झालं ते. धन्यवाद.